मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल शाळेत नूतन विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत, गुलाबपुष्प उधळून विद्यार्थ्यांचं औक्षण. मिरजेतील the Chaitanya education society संचालित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमधील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाची सुरुवात नवीन विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांचं जंगी स्वागत करून करण्यात आलं. नूतन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे औक्षण करून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. या प्रसंगी शाळेतील the Chaitanya education सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय मोहन चव्हाण आणि हितचिंतक गजानन चंद्रशेखर चव्हाण उपस्थित होते आणि या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यातील इतर शाळा पंधरा जूनपासून सुरू होणार आहेत. आज दोन जूनला न्यू इंग्लिश स्कूल शाळा सुरू करण्यात आली. शाळेची गुणवत्ता वाढीसाठी, विद्यार्थ्यांना शिक्षकांची ओळख होण्यासाठी, शाळेचे नियम समजण्यासाठी the Chaitanya education सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण यांनी आलेल्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नवगतांचे स्वागत आणि त्यांच्या पालकांचं स्वागत करण्याच्या उपक्रमाचे कौतुक सर्व पालकांकडून, समाजाकडून करण्यात आले. विद्यार्थ्यांची शाळेबद्दलची आस्था वाढण्यासाठी अशा कार्यक्रमाचं आयोजन होणं गरजेचं आहे, असं आलेल्या पालकांनी मत व्यक्त केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.